तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आत्ताच मे महिन्यात अवेळी झालेल्या पावसामुळे काही जिल्ह्यातील अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर त्या शेतकऱ्यांना आता मदत देण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा हा GR आहे. तर या GRमधून आपण याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीबाबत हा GR आहे. आणि त्यानंतर 30 मे 2025 अशा प्रकारची या GRची दिनांक, त्यानंतर ही आहे प्रस्तावना व प्रस्तावना झाल्याच्यानंतर तुम्ही शासन निर्णय इथे पाहू शकता. तर या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपत्ग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय, त्यानंतर महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केलेले आहेत. म्हणजेच अशा प्रकारची माहिती आहे की जो महसूल व वन विभाग यांच्या अंतर्गत जो शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णय असणार आहे 27 मार्च 2023चा. तर त्यामधील जे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे माहितीचे दर सॉरी मदतीचे दर निश्चित केलेले होते त्याच दराप्रमाणे यावेळेस देखील त्यांना ज्या शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे त्यांना त्याप्रमाणे पैसे जे आहेत, मदत जी आहे ती देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या काही सूचना आहेत त्या आता आपण येथे पाहूयात. तर त्यामध्ये सूचना अशा प्रकारे असणार आहे. पहिली, राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेली शेती पिके हानी संदर्भात शासनाने पुढील निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय आहे, अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे हे तत्काळ करण्यात यावेत. त्यानंतर खरीप 2025 या पुढील कालावधीकरिता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय 27/3/2023 प्रमाणे देय राहील. तर जे दिनांक 27/3/2023 रोजी जो शासन निर्णय निघाला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये नुकसानीबाबत जे काही निविष्ठ अनुदानाचे दर म्हणजे जे अनुदान देण्यात येणार आहे त्याचे जे दर ठरलेले आहेत आणि जे निकष ठरलेले आहेत त्याचप्रमाणे यावेळेस देखील या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मदत त्या प्रकारे होणार आहे त्या शासन निर्णयाप्रकारे. तर शासन निर्णय दिनांक 1/1/2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. तर प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावीने अंमलबजावणी करावी. तर अशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे की जी आत्ताच नुकसान जे शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याची मदत देण्याचं कार्य हे प्रस्तुत आदेशाच्या तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना या शासन निर्णयान्वये अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर आपसग्रस्तांना मदत रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू असतील. तर अशा प्रकारची माहिती आहे की ज्या अटी शर्ती आहेत त्या निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसारच राहणार आहेत.
तसेच शेती पिकांच्या नुकसानीकरिता संपूर्ण हंगामाकरिता एकदाच अनुदान जे आहे ते देण्यात येणार आहे. तर ही होती माहिती ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अतिवृष्टी, पुरामुळे आणि जो अवेळी पाऊस आलेला आहे त्यामुळे, तर त्यांना अशा काही प्रकारे मदत जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि ही होती माहिती या GRमधील सविस्तर.